नमस्कार, मी विद्या आपल्या vidya shubham vlogsमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. यंदा पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शाकंभरी पौर्णिमा आहे. तसंच गुरुपुष्यामृत असल्याने या दिवशी महायोग जुळून आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अशा कोणत्या गोष्टी करू नये ज्यामुळे लक्ष्मी मातेचा आपल्यावरती कोप होईल, कोणत्या गोष्टी निषिद्ध आहेत या दिवशी ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे कोणी नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या प्रकारची माहिती तुम्हाला अपडेट होत राहील. तर चला आता व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. नवीन वर्ष दोन हजार चोवीसची पौष शाकंभरी पौर्णिमा गुरुवारी पंचवीस जानेवारी रोजी आहे. शाकंभरी पौर्णिमा देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुभ मानली जाते. कारण पौर्णिमेच्या रात्री आणि शुक्रवारी संपत्ती वाढीसाठी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. पौर्णिमेच्या दिवशी लोक आपले नशीब चमकवण्यासाठी अनेक उपाय करत असतात, परंतु अशा गोष्टी देखील जाणून घेतल्या पाहिजेत ज्या पौर्णिमेच्या दिवशी करण्यास मनाई आहे. काही निषिद्ध गोष्टी केल्यास देवी लक्ष्मीचा कोप होतो, त्यामुळे नशीबही साथ देत नाही. चला तर पाहूयात पौष पौर्णिमा दोन हजार चोवीस रोजी काय करू नये. धार्मिक मान्यतेनुसार जे घर स्वच्छ असते त्या घरात देवी लक्ष्मी वास करते, परंतु सूर्यास्तानंतर साफसफाई करण्यास मनाई आहे. संध्याकाळी किंवा रात्री झाडू मारल्यानं माता लक्ष्मीचा कोप होऊ शकतो. झाडूला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे संध्याकाळी किंवा रात्री झाडू मारू नये. पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही मांस, मद्य, लसूण, कांदा इत्यादी तामसिक अन्नाचे सेवन करू नका. यामुळे लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाऊ शकते. पौर्णिमेच्या रात्री पूजा करताना चुकूनही देवी लक्ष्मीला तुळशीची पाने अर्पण करू नका, कारण तुळशीची पाने भगवान विष्णूला प्रिय आहेत, परंतु देवी लक्ष्मीला ती आवडत नाहीत. माता लक्ष्मीला तुळशीची पाने अर्पण केल्यास तुमच्या प्रगतीवर परिणाम होईल. पौर्णिमा किंवा रात्री जेवणात दही खाऊ नका, यामुळे धनहानी होण्याची शक्यता असते. यासोबतच आरोग्याशी संबंधित अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. पौर्णिमे दिवशी जर तुम्ही तुमच्या आई किंवा वडीलधाऱ्यांशी वाद घालत असाल, त्यांचा अपमान करत असाल तर चंद्रदोष निर्माण होण्याची शक्यता आहे. चंद्रदोषामुळे सुख आणि समृद्धी प्रभावित होते. पौर्णिमेला चंद्राचा प्रभाव जास्त असतो, कारण या रात्री तो आपल्या पूर्ण कलांनी चमकतो. अशा स्थितीत चंद्राची पूजा करावी, जेणेकरून त्यांच्याशी संबंधित दोष दूर होतील. चंद्रबलामुळे धन, सुख आणि शांती मिळते.
चंद्र पौर्णिमेच्या दिवसाची देवता आहे आणि भगवान शिव हे त्याचे दैवत आहे. आपल्याकडून कोणत्याही प्रकारे भगवान शिवाचा अपमान होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. शिवजींच्या अपमानाने सर्व काही कामे बिघडतील. ही होती शाकंभरी पौर्णिमेबद्दल माहिती. कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.